बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आता 25 लाखाचा विमा उतरवला जाणार आहे. आरोग्याचा 25 लाखापर्यंतचा खर्च सरकारच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये केला जाईल. अशा अनेक गोष्टी तुमच्या हिताच्या, तुमच्या अश्रू पुसण्याच्या गोष्टी या महाराष्ट्र नामामध्ये आम्ही प्रामुख्याने या ठिकाणी करतो. आणि हे सगळं तुमच्याजवळ पोचवायचं असेल, या सगळ्या योजना तुमच्या घरापर्यंत पोचवायच्या असतील, तुमच्या उंबऱ्यापर्यंत पोचवायच्या असतील, तर आपल्याला ऋतुराज पाटलांसारखा आमदार पाहिजे, एक सक्षम आमदार पाहिजे, ज्या आमदारानं एक विकासाचं नवं रूप या दक्षिण मतदारसंघाला दिलेलं आहे. आणि म्हणून या राज्यातलं वातावरण बदलायचं असेल, या राज्यामध्ये महाविकास आघाडीची सरकार आणून या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या असतील तर ऋतुराज पाटलांना आपण सहकार्य करावं, ही विनंती या निमित्तानं मला करायची. आज या देशामध्ये लोकसभा आणि राज्यसभा या दोन आहेत. महाराष्ट्रामध्ये कसं विधानसभा आहे आणि विधान परिषद आहे, तर लोकसभा आणि राज्यसभा आहे. या देशामध्ये राज्यसभेमध्ये कोण जातं? जी विद्वान लोक असतात ती राज्यसभेमध्ये जातात. मग मनमोहन सिंग आहेत, RBIचे माजी गव्हर्नर आहेत, सुप्रीम कोर्टाचे माजी चीफ जस्टिस आहेत, अशी जी विद्वान माणसं आहेत, पी चिदंबरम आहेत, अशी विद्वान माणसं राज्यसभेवर जातात. परंतु आमचं दुर्दैव कोल्हापूरमधले असलेले, सांगते ते कोल्हापूरचे नाही, एक विद्वान राज्यसभेवर खासदार झाले. चुकून लॉटरी लागली त्यांना आणि खासदार झाले. परवा ते राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक हे फुलेवाडीच्या सभेमध्ये काय म्हणले, ज्या काँग्रेसच्या पदयात्रेत महिला सामील होतील त्यांची नावं लिहून घ्या, त्यांचे फोन नंबर घ्या, त्यांचे फोटो काढा, मी त्यांची व्यवस्था करतो. हे आपण खपवून घेणार आहे? जोरात सांगा, ही गुंडगिरी आपण पकवून घेणार आहे का?
म्हणजे मला कळत नाही, हे घरचे पैसे देतात का ही महाडिक कंपनी, मला कळत नाही. अशा पद्धतीने बोलतात जणू काय यांच्या खिशात हे पैसे देतात. 1500 रुपये सरकारचे आहेत, आमच्या करातले या ठिकाणी देतात. हे धमकी कुणाला देतात? माझं तर म्हणणं आहे, हा फोटो काढा आणि पाठवा. तुम्ही कधी येणार आहे, तुम्ही कुठली व्यवस्था करायला येणार आहे, तारीख सांगा, वेळ सांगा, आम्ही सगळेजण तिथं उभा राहतो. कोण कुणाची व्यवस्था करते या ठिकाणी बघा. भगिनींच्या आमची धमकी देता तुम्ही, आमच्या माता भगिनींना धमकी देता, आमच्या माता भगिनींचा अवमान करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करता. या कोल्हापूर जिल्हा हा स्वाभिमानी जिल्हा, या मातीचा एक रांगडेपणा आहे. ही माती कुस्तीगरांची आहे. ही कुस्ती करणारे पैलवान या कोल्हापूरमध्ये या ठिकाणी आहेत. तुम्ही कुठल्या भाषेतून या ठिकाणी धमकी देता आणि मतं मागण्याचा प्रयत्न करता? आणि ज्यावेळी भाजपचे कार्यकर्ते तुमच्या दारात येतील त्यावेळी पहिला प्रश्न विचारा, धनंजय महाडिकाचा निषेध का केला नाही? आमचा अवमान करणाऱ्या महाडिकाचा तुम्ही निषेध का केला नाही? आता वेळ आलेल्या, हे पार्सल लई दिवस झालं कोल्हापुरात राहिले, आता 20 तारखेला ताकदीने पार्सल परत पाठवायचं, ताकदीने पार्सल परत पाठवायचा. जसं पूर्वीच्या काळामध्ये ईस्ट इंडिया कंपनी आली आणि आमचं देश लुटण्याचं काम केलं, तसं हे लोक बाहेरच्या जिल्ह्यात आले आणि गब्बर झाले. आता वेळ आलेल्या, कायमचं यांना हद्दपार करायचं, कायमचं यांना कोल्हापूरच्या बाहेर या ठिकाणी टाकायचं. आपल्या कोल्हापूरचा स्वाभिमान, आपल्या कोल्हापूरचा अभिमान जपायचा असेल तर तुम्ही सगळ्या मंडळींना निर्णय घ्यावा लागेल. आमचा आत्मसन्मान असेल, आमच्या भगिनीचा आत्मसन्मान असेल तर आपल्याला हा निर्णय या ठिकाणी घ्यावा लागेल. जे जाहीररित्या अवमान करतात, जे जाहीररित्या म्हणतात की आम्ही महिलांची व्यवस्था करतो, धमकीची भाषा देतात, त्यांना मताद्वारे काय आम्ही करू शकतो, या लोकशाहीमध्ये जनता काय क्रांती करू शकते हे दाखवून देण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल. हे मुडशिंगी असू दे, हा जुना मतदारसंघ असू दे, सातत्यानं तुम्ही माझ्यावर प्रेम केलेलं आहे, सातत्यानं तुम्ही मला मोठं केलेलं आहे. परंतु गेल्या महिनाभरामध्ये तुम्ही बघताय या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आज बंटी पाटील सगळ्या तालुक्यामध्ये या ठिकाणी फिरतोय. सगळीकडे काँग्रेसचे आमदार निवडून आले पाहिजेत, महाविकास आघाडीचे आमदार निवडून आले पाहिजेत, या राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आली पाहिजे, यासाठी पायाला भिंगरी लावून मी या ठिकाणी काम करतोय. आज तर माझी एवढी वाईट परिस्थिती होती, सकाळी 8-7ला उठलो ते बोलायलाच येईना मला, म्हणजे माझ्या तोंडातलं मला भीतीच वाटली, म्हणलं करणी बिरणी केली का महाडिकांनी, काय त्यांना सवय लिंबू बिंबू टाकायची.